संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या उद्योजकता विकास आणि तंत्रज्ञान व्यवसाय इन्क्युबेटर सेल अंतर्गत राष्ट्रीय उद्योजकता दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून उद्योजकतामध्ये नावाजलेले उद्योजक अमर जाधव, मॅनेजिंग डिरेक्टर, अकुरा टेक ग्रुपचे हे उपस्थित होते. आपल्या प्रभावी मार्गदर्शनात ते म्हणाले की उद्योजक होण्यासाठी फक्त स्वप्ने पाहून चालत नाही, तर प्रत्यक्षात रिस्क घेऊन कृती करावी लागते. उद्योग करणं म्हणजे केवळ नफा कमावणं नसून समाजसेवा करण्यासारखं आहे. उद्योजकतेसाठी रात्रंदिवस परिश्रम करावे लागतात. सिक्रेटसारखी प्रेरणादायी पुस्तकं वाचून दृष्टिकोन बदलावा आणि नेहमी मोठं विजन निवडावं, असं ते म्हणाले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संचालक डॉक्टर विराट गिरी यांनी केलं. त्यांनी जागतिक उद्योजकता दिनाचं महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिलं. यावेळी प्रथम वर्ष विभाग प्रमुख प्राध्यापक प्रशांत पाटील तसेच डिग्री इंजिनिअरिंगचे विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन आणि आभार प्रदर्शन कौशल्य विकास व उद्योजकता विभाग प्रमुख प्राध्यापक अजय कोंगे यांनी केलं. सूत्रसंचालन डिप्लोमा प्रथम वर्षाच्या विद्यार्थिनी सुहाना चौगुले, अदिती कोळेकर, इफात मोमीन आणि सुहाना निरंकारी यांनी केलं. या कार्यक्रमाचं आयोजन संजय घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष संजय घोडावत व विश्वस्त विनायक भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.